मुंबईत जसा दहीहंडीचा थरार आणि आनंद अनुभवायला मिळतो, तसाच आनंद ग्रामीण भागातील नागरिकांनाही मिळावा हा आमचा उद्देश आहे, असे प्रतिपादन भाजप दक्षिण रायगडचे महामंत्री वैकुंठ पाटील यांनी केले. तांबळशेत येथील वैकुंठदादा पाटील मित्रमंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे यंदा तब्बल 1,11,111 रुपयांच्या चार दहीहंड्या तांबळशेत, वाशीनाका, वडखळ व नागोठणे येथे उभारण्यात आल्या होत्या. स्थानिक नागरिक आणि गोविंदा पथकांनी या चारही दहीहंड्यांचा मनसोक्त आनंद घेतला. स्पर्धेत म्हैसबाराच्या रुद्रावतार गोविंदा पथकाने 65 सेकंदात 7 थर रचले, तर विठाबाई खारपाले गोविंदा पथकाने फक्त 38 सेकंदात 7 थर लावून मानाची हंडी फोडली. खारपाले पथकाने सलग तिसऱ्यांदा विजय मिळवत आपले वर्चस्व कायम ठेवले. त्यांना रोख रुपये 1,11,000 व चषक देऊन सन्मानित करण्यात आले. 5 थराहून अधिक सलामी देणाऱ्या पथकांना 10,000 तर 3 व 4 थर रचणाऱ्या पथकांना 5,000 रुपयांचे पारितोषिक देण्यात आले. या दहीहंडीचे वैशिष्ट्य म्हणजे महिलांनी देखील सहभागी होऊन थर रचत हंडी फोडली. तसेच ग्रुप डान्स, पारंपरिक गीते आणि नृत्यामुळे कार्यक्रमाला विशेष रंगत आली. कार्यक्रमाला वैकुंठ पाटील यांच्यासह शर्मिला पाटील, वासुदेव म्हात्रे, दिनेश पाटील, शशिकांत भगत, काशीनाथ पाटील, अभय म्हात्रे, गोपीनाथ मोकल, नितीन मोकल, RB Patil, Adinath Patil, Mohan Patil, Chandrakant Patil, Sanjay Dangar, Vijay Patil, Ganesh Patil, Amit Patil, Deepak Mokal, Hemant Jain आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन अक्षय पाटील व परमेश पाटील यांनी केले.
हो, चालू आहे. हा हा.
यांना धगधग
तीन झाले, चार झाले,
24, 25.
पाच झाले, सहा झाले, झाले, सात झाले.
नाही चाललं ते आरामात.
यांनी 37, 40, 40, 37, 35,
40 सेकंदाच्या आत.
40 सेकंदाच्या.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.